नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे बोरिवलीमधल्या नॅशनल पार्कमध्ये. मी स्वतः बोरिवलीला राहते. सो आम्ही आलो होतो नॅशनल पार्कमध्ये. माझ्यासोबत हे बघा, <laughs> प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी अशीच असते. म्हणजे हिला शूट करायचं म्हणजे काहीतरी करतच असते. एकदा घाम पुसत असते, एकदा केस बांधत असते, असं काहीतरी करत असते. नेहमीच आहे ते. चला पुढचा बघू. आता निघालोय. पाऊस थोडंसं भिजवलं आम्हाला स्टार्टिंगला, आता नाहीये पाऊस. बघू चला. सो गाईज, आम्ही ह्या बसने आलेलो. व्हिडिओ तर केली नाही कारण आम्ही निघालो तेव्हा पाऊस होता. इकडे पाऊस नाहीये. कनेरी केव्ज इथे आम्ही फोटो काढतो थोडेसे थोडेसे. कोण आलं ते? ही बघा, भूत आलं सोबत. एंट्री केली आम्ही. बघा, बोलत नाही असं म्हणतं माझी जीभ तर बाबा काय काळी बिळी नाही, पण मी बोलली तर पाऊस यायला लागलाय. म्हणून मी बोलत नाही, पाऊस यायला पाहिजे. हे बघा, हिचे फोटो काढायचे बाकी आहे. बाकी पाऊस आला तर मजा येईल. ह्याच्यावरती पाऊस खूप भारी वाटतो. आम्ही गेल्या वर्षी आलेलो होतो. हा, येताना येऊ दे पाऊस.
मग चालेल.
आणि एवढीशी बॉटल कशासाठी आणली काय माहित आम्ही, एवढीशी बॉटल. चलो, हे बघा, इथे आहे तिकीट काढतात, 25 रुपये तिकीट. मी तर शूट नाही केलं. इथून आतमध्ये यायचं आणि हे फर्स्टच गार्डन आहे. गार्डन मीन्स आम्ही असं बसायला थोडंसं फोटो काढायला घेतलंय, कारण नंतर पावसाने जर आम्हाला दगा दिला तर आमचे फोटो राहतील, म्हणून आम्ही फोटो काढून घेतोय. बाकी काय विषय नाही. नेटवर्क नसलेल्या ठिकाणी ती सर्च करते. करूया काहीतरी. काय फोटो काढायचेत ना. अचानक भयानक प्लॅन झाला. म्हणजे आधीपासून असताना तर सगळं स्क्रीनशॉट काढून ठेवले असते आम्ही. असे फोटो काढायचे आहेत, अशा व्हिडिओ काढायचे आहेत, असं केलं असतं आम्ही. पण आता काय नाही, थोडंसं क्लायमेट तर झालंय क्लाउडी क्लाउडी. पण खालती पाऊस होता, जिथे आम्ही तिकीट काढलं तेव्हा पाऊस होता. इथे पाऊस नाही. येऊ दे, थोड्या वेळाने येऊन दे. ज्या पर्पजसाठी आम्ही आलोय ना ते पर्पज होऊ दे. आम्हाला भिजायचंय, असं आम्हाला कोण भिजून देत नाहीये. बाय लक. आता फोटो काढायची शोधते, शोध मोहीम चालली आहे तिची ती. तोपर्यंत बघूया. नाहीच आहे ते नेटवर्क. हा, नेटवर्कमुळे सांगते बाबा, कॅश आणा. आमच्या इथे एक माणूस होते भाई, कॅशलेस आहेत आणि तिकीट काढायचं ऑनलाईन नाही होत इथे, कॅश घेऊन या. चलो बघू पुढे काहीतरी फोटो काढतो आम्ही, दिसतील आमचे फोटो. बघा ते आवडले तर.
मी चालू कुठे यायचं?
हा, असं चालू
तेच गाणं बरं झालं, तंगडं दिसत
तुझ्या तंगड्या दिसतात सगळ्या.
नाही. मला कसं पडायचं असं पडायचं.
आपण आता रिहर्सल करूया पटकन. असं पकड.
पाय कसे आहेत?
हा, असं.
कहोला फिरू ना.
हा, मग तशी आहे. तुला
हा हा झालं. वा, टालिया टालिया टालिया.
चल, 1 2 3.
खूप सारी मजा आणि ते येडेचाळे करून आताच फायनली आम्ही 50 रुपयाची तिकीट वर्थ करायला म्हणून आलोय. लहानपणापासून आम्ही येतो इकडे बाई, असं काही विषय नाही, पण क्वालिटी टाइम स्पेंड करायला आम्ही दोघाला, आम्ही कपल आहोत म्हणून. आजकाल सगळ्यांनी मान्यता दिली बाई, काय बोलू नका.
असं काय
बघ, कोरलेले दगडातले शिडी. दमली, काय बोलणार, मी पण दमली. बसूया इकडे. ह्या एका व्ह्यू साठी आम्ही एवढा स्ट्रगल केलाय. शीट अनु शीट. हा बघा किती भारी व्ह्यू आहे. सुकून. हे बघा, जे मला असा व्ह्यू होता तो तिथून काढलेला तिथे, पण तिकडे नाही. बघा माकडं दिसतायत. खूप खूप सिक्युरिटी आहे आणि 24 तास काम करणारी माणसं आहे ती. सगळ्यांचे बॅगा बिगा उचलले त्या लोकांनी, बॅगा बिगा.
पगारी माणसं.
म्हणजे हा व्ह्यू, इथे खूप पाणी असतं पण पाऊस थोडा कमी आहे. आणि इकडून बघा पूर्ण मुंबई नाही दिसत आहे, थोडीफार दिसते. तर आम्ही ह्या साईडला झालो, इकडच्या टॉप वरती. चल अनु, चल चल, फॉलो मी. अनु म्हणेल मी हिला फॉलो करू हिला.
मला वाटलं इथे शिडी आहे.
आरामात या बाबा, स्लिपरी आहे. अशी चप्पल घालून या माझ्यासारख्या. आम्ही एवढा मोठा रस्ता कापून इथे आलो.
चालून आलो.
कशासाठी आलो?
बसा.
पाऊस, हवा काहीतरी आम्हाला लागेल. पण पावसाने तर तोंड फिरवलंच आहे, हवेने पण फिरवलंय. आता आम्हाला काहीच नाही लागत आहे, हवा पण नाही लागत, काय पण नाही लागत. आणि मेन गोष्ट दिसेल, हा दिसते, तर छत्री पावसासाठी आणलेली ती बघा त्या लोकांनी वापरतात कशासाठी बघा, उन्हासाठी. एवढं ऊन पडलं इथे. आम्ही काय माहित कोणाचं तोंड बघून आलेलो, पाऊसच गायब झाला.
ठीक आहे, येईल.
येईल होप. थोडे थोडे बघा काळे ढग आलेत.
येतात तिथून.
वरुण राजा बरस, म्हणजे आम्हाला बरं वाटेल.
स्टेशनवरून निघाले ते.
<laughs> स्टेशनवर निघालेत, 50 रुपयाचं तिकीट काढलंय आम्ही, पाऊस येऊ दे. हा फोटो काढायला खूप चांगली जागा आहे. फक्त एवढंच आहे की तुम्हाला खूप स्ट्रगल करून यावं लागेल या जागी, पायऱ्या विऱ्या चढून. इकडे आम्ही नाही जात एवढं. नंतर खाली रस्ता शोधायचा, शोध मोहीम आहे आमची. चला शॉर्टकट लॉंग कट जो भेटेल तो आता भेटेल आम्हाला.
शॉर्टकट रस्ता शोधतो.
काय आता चलो. अगं बाई, कुठे गेलीस? मी इकडे गेली, मी इकडेच वाटते मला.
वरचा रस्ता बघत होती.
आम्ही किती दिवसांनी आलो असं खूप वेळासाठी, नाहीतर आम्ही आमच्या इथल्या पार्कमध्ये जातो, शोरमा खातो, घरी येतो, आईस्क्रीम खातो आणि घरी येतो. याच्या पलीकडे आम्ही जात नाही. पण हा टाइम स्पेंड करतो. अनु इकडून पायऱ्या दिसतात का, पण एवढ्या खोल गेलेत तर भीती वाटायला लागली. चल शोध मोहीम काढूया आपण, वाकून टोकून बघूया कुठेतरी. प्लीज आमच्यासाठी प्रे करा का आम्हाला एवढा मोठा लॉंग कट नाही मारायला लागला पाहिजे परत. कुठून तरी रस्ता निघून दे. होप्स तर वाटत नाही त्यांना मला कुठनंच निघतील असे रस्ते.
इथून तुला हळूहळू खालती जाऊन पण पाणी.
हो, फायनली आम्ही इथे होतो. इथून आमची शोध मोहीम सक्सेस झाली एकदम. अनु गेली, अनुने चेक केला, रस्ता आहे. आता आम्ही जातोय. यो. पाणी पाणी भेटलं रे, पण ते पाणी, अगं बाई, 4 जण डुबकलेले आहेत ग अनु तुझ्या.
हळूहळू ये.
हो, हळूहळू येते. मी फॉलो करते अनुला, अनुची गाईडलाईन. नाही नको. अगं बाई, इथे हवा असती तर मी खरंच इथे बसली असती. थोडाफार दाखवते, दिसतंय तर बघा. अशा केव्ज आहेत आतमध्ये. मी केव्ज नाही दाखवल्या जास्त. अनु इथे फोटो छान येतोय. 2 मिनिटं मी हिचा फोटो काढते. स्पा, पाण्यातला स्पा चाललाय आमचा. तुम्हाला दिसतील की नाही माहित नाही. थोडा थोडा थोडं थोडं दिसतील मासे, गावचे मासे असे गावाला असतात. आणि अनु समोर इकडे मी बसले. पावसाचे तर काही लक्षणात वाटे ना आम्हाला. एक ढग आलाय फक्त, आता बरसेल की नाही काय माहित, पण थोडा पाऊस आला असता तर मजा आली असते आम्हाला. म्हणजे इथून पण भिजलं असतं, इथून पण भिजलं असतं. खाली भिजलो आम्ही, मस्त भिजलो, एवढे भिजलो की असं झालं नको आता. पण आता काय, जेव्हा भिजायचा टाइम आला पाऊस काय.
ती बघ कुर्ली आहे स्नेहाला.
कुठे?
ती बघ दगडावरती.
हे बघा कुर्ली काहीतरी खाते, काहीतरी करते, गोल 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 खाणं शोधते तिचं. असू द्या, मुंबई सारख्या ठिकाणी असं भेटणं आमच्यासाठी चांगलं आहे की नाही. आमचा स्पा चाललाय आता. दिसतात थोडे थोडे अनुपाय तुझ्या इथे दिसतायत मासे पायाला. नका रे परत
ही हो केवढा मोठा आहे.
दिसतंय.
अबा, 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 दिसतंय?
हा स्पा स्पा. अनु एवढीच भिजली, मी बघा मी पण थोडीशी भिजली. पावसाने आमचं थोडीशी मूड ऑफ केला. काय करणार.
बघा, तुडून तुडून एवढ्यापर्यंत येतं पाणी. आणि आज आम्ही येणार म्हणून पाणी घाबरलं, आलंच नाही. काय म्हणणार, तर थोडस तरी जीव भिजवायला आमचा थोडा पाऊस येऊन दे. माणसं खूप आहेत पण सगळे माणसं डिसअपॉइंट झालेत ह्या एकाच गोष्टीने. बाबू बिबू भिजायला आला बिचारा, मम्मी आम्हाला घरी भिजून देत नाही, ते खास भिजवायला आणलं. पण नाही, चला बघू इकडून आहे, आम्ही इकडे वरती होतो, इकडून खाली जाऊ. पोज नाही दाखवले आपण, पोज वरती वेगळा व्हिडिओ करतो, सगळ्यांच्या दिसतील ते पोज, मस्त मस्त पोज. मी चालूच नाही
छोट्या छोट्या गोष्टी
आवाज, तो छोटूसा धबधबा. हा, आम्ही खूप डोंगर चढलेलो, शेवटी गरमीने आणि केस बांधली.
आपण सोडलं उडी मारू नको, पाणी घेतो.
उडी मारेल, उडी मारेल. ये, 1 2 3. लहान मुलं झालं. ज्या आम्ही दोघी फिरतो ते आम्ही लहानच होतो, नाही तर आम्ही असं मोठ्यांबरोबर गेल्यावर असे एडेचाळे करायला थोडे मागत नाही. समोरच्याला नाही परवडले तर आम्हाला परवडतात, आम्ही करतो. फक्त ते पाऊस डिमांड ऑन डिमांड पाऊस आहे, पण येत नाहीये. शी बाबा, भुट्टा खायचा आम्हाला, भुट्टा, पण भुट्ट्यासाठी पण पॉप्स नाही.
मला भुट्टा पण खायचा पाऊस.
हे पूर्ण भरतं. लास्ट टाइमचे व्हिडिओ नाही माझ्याकडे, मी गेल्या वर्षी आलेली ना तेव्हाचे फोटो आहेत, व्हिडिओ नाही आहेत. तुझा पण फोटो काढलेला तो होता. बघा खायला काय काय, खूप काय काय आहे इथे खायला. गिरगाव चौपाटीला भेटते अशी मक्याची अनुसाठी, आणि ही आमची नेहमीची. हे आम्ही खाल्लं नाही कारण आम्हाला सर्दी होईल, मग आमचे घरचे आम्हाला म्हणतील ना काय केलं ते तुम्ही, परत पाठवणार नाहीत आम्हाला, म्हणून आम्ही हे खातो. सॉरी, हे खातोय. <laughs> आमची बॉटल जिकडे तिकडे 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 वाईब करते.
नाही.
छान आहे. हिने एकटीने खाल्ले, शालीने मला टेस्ट करायला पण दिलं नाही. हा बरं, लिंबू लिंबू भावे थांबा खाऊन घेतो, मग दाखवू तुम्हाला.
लिंबू पण
अनुची स्माईल बघा, खुश झाली. 2 पुऱ्या भेटल्या म्हणून अनु खुश झाली. आमच्या काकींकडे या.
दोघी आहेत ना? हो.
हा, काकीने आमच्या 2 पुऱ्या दोघी नाकून दिल्या. थांब पैसे ठेवा आधी.
थांब थांब.
तोपर्यंत पाऊस नाही यार, पाऊस असं थोडा वाईट झाली असते याची. ठीक आहे, जे आहे ते. सो गाईज, इथे आम्ही उतरलो आणि आम्ही होतो मेन गार्डन कडे.
पाऊस नाही पडत आहे यार, काहीही बोला. पाऊस आमच्यावरती काय रुसलाय मला समजत नाही. थोडा थोडा पडतो नावापुरती आणि जातो. तुषार पावडर घालायला येतो. यावेळी साक्षीची आठवण आली. पावडर घालायचा पाऊस आला. हा सीन खूप भारी वाटतं असे दोन्ही साईडने झाड झाड, फोटो फोटो फोटो.
हे फोटो छान दिसून येतील.
माझ्या गॅलरी, फोनची गॅलरी चेक केलीत ना, सगळे हिच्याच फोटो आहेत. <laughs> फोटो फोटो. असू द्या, कधीतरी फोटो काढते बाई, नेहमी फोटो काढत नाही माझ्यासारखे. अनुने एवढी पॅन्ट सांभाळलेली खराब नको व्हायला म्हणून, आणि इथे झोपाळ्यावर बसताना तिने घाण केली. चिखल असणार ना, पाऊस आहे ना, तसं आम्हाला भेटला नाही ती अलग गोष्ट आहे, पण पाऊस आहे. लहानपणी आम्ही असे खेळलेलो, आता नाही खेळायला लागलो, आम्हाला बसूनच देत नाहीत. मुळात मी लहान ह्या विषय अलग आहे, मला पण बसून देत नाही कोण. थोडस रेस्ट.
तिकडे तिकडे माणसं होती. चल तिकडे बघा.
मोठ्यावरती आता आम्ही मोठे झालो, आता आम्ही मोठ्या माणसांच्या ह्याच्यावरती जाणार.
चल, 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 चल.
त्याच्याही खाली अनुपाणी आहे, मग काय करणार?
नीट बसणार आहे ना आता.
नीट बसणार म्हणजे हिला नीट बसतात नाही मान्य करत नाहीये, पण आपण नीट बसणार. बघूया आता, झालं आता काय. असू दे आता काय. हा बघा ब्रिज. आम्ही इकडून आलो, मधले मधले काही शॉर्ट असे घेतले नाही, एवढं काय असं आमची गॉसिप होती ना, आम्ही ती सांगू शकत नाही. <laughs> सो फायनली हा व्लॉग मी इथेच संपवते. आमच्या दोघींची मजा मस्ती थोडीफार आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.